हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण हे रेल्वे स्टेशनला निघाले. इकडे पलीकडे बघू शकता तुम्ही, वंदे भारत जे आहे आपल्याला दिसलेले आहे रेल्वे स्टेशनला. आणि आज आपण निघणार आहोत शिर्डी आणि शनी शिंगणापूर. तर आता आपण सगळ्यात पहिलं आपण उतरणार शिर्डीला आणि तेथून फ्री बस असतात संस्थांच्या, तेथून धरायची आणि प्रसादालयापाशी किंवा मंदिरापाशी उतरायचं. आणि अगोदर आपण करणार आहोत शनी शिंगणापूर. मंदिर खूप सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे आणि बऱ्याच गोष्टी जे सांगते. हे जे आहे प्रसादालय आहे शिर्डीचं. इथे बस पण थांबतात फ्रीचे की आपल्याला मंदिरापर्यंत नेऊन सोडतात. तुम्ही बघू शकता सुंदर असं आणि खूपच सुंदर. ह्याचं पुढे मी व्हिडिओ टाकणार आहे शिर्डीचा, त्याच्यात तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगण्यात येईल. तर आता आपण ऑन the way निघालेलो आहोत शिर्डीला. तर ते त्या प्रसादालयापाशी 200 ते 250 रुपये, 150 रुपयेपर्यंत आपल्याला मिळून जातात गाडी शनी शिंगणापूर अपडाऊन दोन्ही करण्यासाठी. असे जे आहेत पारंपरिक पद्धतीने रसवंती वाटेने तुम्हाला खूप बघायला भेटतील. आपण पण एका जागी थांबलेलो आणि तिथं तुम्हाला रसवंतीचा आस्वाद घेता येणार आहे. तर तुम्ही बघू शकता बैलाच्या सहाय्याने लाकडी घाण्याने जे आहे रस काढण्यात येणार आहे इथे आणि आपण ते पिणार आहोत. आणि अशा प्रकारे टायर वगैरे बांधून झोके पण केलेले होते ते तुम्ही बघू शकता. वाटेने खूपच सगळ्या अशा रसवंती आहेत शनी शिंगणापूरच्या वाटेने आज लागतात ह्या, तर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण आलेलो आहोत शनी शिंगणापूर. आपण एक कमान क्रॉस केलं. इथून पर हेड 5 रुपयाचं तिकीट भेटतं माणसाला, जे पंचायत समिती लावते त्यांची. आणि हे जे आहे मेन द्वार आहे आणि असं भुयारी रस्ता केलेला आहे मंदिराकडे जाण्याचा. तुम्ही बघू शकता असे प्रकारचा असा रस्ता आहे जो की मंदिरापर्यंत तुम्हाला पोहोचवेल आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. तर बरेच जण काळे कपडे घालतात, पण प्रत्येकाची इच्छा आहे, पण शक्यतो जाताना काळे कपडे घालण्यात यावे अशी पारंपरिक मान्यता आहे. पहिलं असं खूपच प्रचलित होतं, पण गेल्या काही वर्षापासून ते जवळपास बंद झालेलं आहे. तिथं तुम्हाला कोणी विचारणार पण नाही. आणि बऱ्याच गोष्टी शनी शिंगणापूरच्या बदललेल्या आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगते. हे जे आहे इथे काळं जे आहे पीस वगैरे जे असतात ते घ्यायचं, पण आपण घरून आणायचं किंवा इथे 500 रुपये ते 600 रुपये असं चार्ज करतात हे लोकं. त्याच्यामुळे आपण शक्यतो घरून न्यायचं तेल, कापड जे काही लागतं साहित्य ते आम्ही घरूनच आणलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी का म्हणत होते तर हे बघू शकताय तुम्ही, जे काही आपण घेतो देवासाठी ते इथंच टाकून जावं लागतं. अखंड पॉकेट आहे ते, हे बघू शकता तुम्ही. ते परत पण घेत नाहीत, ते रिटर्न जाणार दुकानात आणि परत तेच आपल्याला भेटणार. त्याच्यासाठी घरून आणायचं आणि स्वतःच्या हाताने टाकायचं. आम्ही घरूनच तेलाचं पॅकेट आणलेलं आणि 1 किलो तेलाचं पॅकेट आणलेलं होतं, ते इथंच फोडलं आम्ही ते. आणि वरती जाऊन जर टाकायचं असेल तर तुम्हाला त्यांनी 500 रुपये चार्ज लावलेले आहेत. आणि जे जे कळस आहे त्याच्यातून जे तेल वाहत आहे, जे आपण पॅकेट टाकलेलं होतं ना, तिथूनच हे तेल कनेक्ट केलेलं आहे कळसाला, तिथून ते सतत सतत वाहत असतं तेल, जे देवावरून तुम्हाला बघण्यात येईल. असं जितका होता होईल तेवढं छान असं दाखवण्याचा, तुम्हाला घरी बसल्या दर्शन करण्याचा अनुभव घेता येईल. अशा प्रकारचं मोठं दानपात्र आहे ज्याच्यात तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दान करू शकता, पैसे टाकू शकता. आणि हे आहे शनी महाराजाचं रथ. इथं गेल्यानंतर पुढे तुम्हाला जे आहे तीर्थ म्हणजे पाण्याने पाय धुण्यात येते. असं प्रत्येक जागी तीर्थक्षेत्र असतंच, कल्लोळ म्हणतो अंबाबाईचं, तशा प्रकारे आपण इथे पाय वगैरे धुवून तोंड हातपाय धुवून जायचं असतं. आणि हे जे आहे नवग्रहाचं मंदिर आहे. इथं सूर्य, चंद्र, शनी, शुक्र, बुध सगळे सगळे नवग्रह आहेत ज्यांचे पाया पडून आपल्याला पुढे जायचे, कारण नवग्रहाचं मंदिर हे दुर्लभच असतं आणि इथे ते आहे आणि खूपच सुंदर आहे. आणि हा आहे सेल्फी पॉईंट. इथे खूप सुंदर असं सेल्फी घेण्यासाठी किंवा वरांडा आहे जो मोठ्या प्रकारे. आणि आपण आता निघालो शिंगणापूरहून बाहेर आणि आपण जात आहोत शिर्डीला. तर माझ्या पुढच्या शिर्डीच्या ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.